PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
गेल्या अनेक वर्षांपासून नावाप्रमाणे कोरडा असलेला कोरडा नदीत अखेर म्हैसाळ योजनेचं पाणी दाखल झालंय. पिढ्यानपिढ्या दुष्काळात होरपळत असणाऱ्या कोरडा नदीचं भाग्य उजळलं असून यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. अनेक वर्षांनंतर कोरडा नदीत पाणी दाखल झाल्यानं नदीकाठी असणारा शेतकरी चांगला सुखावला आहे. सांगोला तालुक्यातील सोनंद, गळवेवाडी, जवळा, आलेगाव, मेडशिंगी, वाडेगावसह सांगोला तालुक्यातील अनेक गावांना या कोरडा नदीत सोडण्यात आलेल्या पाण्याचा लाभ होणार आहे. गेली पंधरा वर्षांपूर्वी कार्य तपस्वी स्वर्गवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त तत्कालीन आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी प्रथमच कोरडा नदीला म्हैसाळ योजनेतून पाणी येऊ शकते हे दाखवून दिलं होतं. तेव्हापासून आजतागायत जेव्हा कोरडा नदीकाठी असणारा शेतकरी अडचणीत आला तेव्हा प्रत्येक वेळी बळीराजाच्या मदतीला माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील धावून आलेत. सध्या राज्यात सर्वच नद्यांना समाधानकारक पाणी असताना नेहमीप्रमाणे कोरडा असणारी सांगोला तालुक्यातील कोरडा नदी ठणठणीत पडली होती. ही बाब लक्षात घेऊन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे म्हैसाळ योजनेतून कोरडा नदीला पाणी सोडण्याची मागणी केली होती. आबांच्या मागणीनुसार अखेर कोरडा नदीमध्ये म्हैसाळचं पाणी दाखल झाल्यानं कोरडा नदीच्या काठावर असणाऱ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.